शाळेचा निकाल 100% आहे आणि नुसता 100% निकाल नाही, तर शाळेची जी गुणवत्ता आहे ही खरोखर कौतुकास्पद आहे. कारण आज केंद्रामध्ये 95.80 गुण घेऊन विद्यार्थिनी दुसरी येत असेल तर खरोखर या शाळेचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण या ठिकाणी जर बघितलं तर 90%च्या पुढं असणाऱ्यांची संख्या चांगल्यापैकी आहे शाळा विद्यार्थ्यांच्या तुलनेनं. म्हणजे सक्सेस रेशो जे म्हणतो सर, गावडे सर, हो खरोखर तुमच्याकडे चांगला आहे असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. आणि खरोखर आदर्श विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये शिकतायत आणि त्यांना शिकवणारे जे शिक्षक आहेत हे खरोखर आदर्श आहेत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण दुसऱ्या कुठल्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी नसताना हे शिक्षक या ठिकाणी गुणवत्ता हेच खऱ्या अर्थानं भांडवल आहे हे गृहीत धरूनच काम करतायत. कारण आज जर छोट्या शाळांच्या मध्ये जर बघितलं किंवा या मराठी शाळा जर बघितल्यात तर गुणवत्तेशिवाय दुसरा कुठलाही पर्याय या ठिकाणी शिक्षकांच्या समोर नाही किंवा संस्थेसमोर नाही. कारण आज मोठ्या फी घेऊन त्या ठिकाणी तुलनेनं तेवढ्या सुविधा देणं शक्य होत नाही. मग एक बहुजन समाजातल्या मुलांना मोफत शिक्षण द्यायचं आणि हे देत असताना गुणवत्ता हेच खऱ्या अर्थानं आमचं भांडवल आहे आणि हे भांडवल मला वाटतं तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात असल्यामुळं तुमचं गुणवत्ता जी आहे ती चांगली टिकलेली आहे. आज शाळेची इमारत सुद्धा चांगल्या प्रकारची केलेली आहे. MB Patil sir धडपडत आहेत सारखं, मग ते भांडारगृह असेल, व्यायामशाळा असेल, म्हणजे क्रीडा विभागातनं सुद्धा तुम्ही पाटील सर चांगल्या प्रकारचा निधी या ठिकाणी उपलब्ध करताय. शाळांना लागणारं शैक्षणिक साहित्य, म्हणजे आनंद वाटला की प्रिंटर चालू आहे चांगल्या पद्धतीनं. आता लवकरच मी तुम्हाला स्मार्ट TV देतोय सॉफ्टवेअरसह, की जेणेकरून आमच्या मुलांना सुद्धा नवीन टेक्नॉलॉजीचा अभ्यास त्या ठिकाणी शिकता आला पाहिजे, त्यांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. या हेतूनच आपण हा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या शाळांना आपण डिजिटल TV देतोय, जेणेकरून कोल्हापूर जिल्हा पूर्ण डिजिटल करण्याचा मानस आपण त्या ठिकाणी ठेवला होता आणि त्या पद्धतीचंच धोरण स्वीकारून आपण त्या ठिकाणी हे पूर्तता केलेली आहे. शाळेला लागणाऱ्या क्रीडांगणाबाबत त्यांनी मांडलं या ठिकाणी की पावसाळ्या दिवसामध्ये त्या ठिकाणी पाणी साठून चिखल तयार होतोय, त्याबाबत सुद्धा काय करता येते बघतो. वॉटर प्युरिफायर सुद्धा सर रोटरीच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून देण्याचे, कारण मी रोटरीमध्ये सुद्धा आहे, त्या ठिकाणी सुद्धा कशा पद्धतीने आपल्याला देता येईल याचा मी नक्की प्रयत्न करतो आणि शाळेला जे काही सहकार्य लागेल ते करण्याची खऱ्या अर्थानं भूमिका घेतो. तुमचा प्रश्न मला चांगल्या पद्धतीने माहीत आहे की शेवटचा पगार लाखाच्या पुढं आणि त्यानंतरचा महिना शून्य, असा प्रकार आहे. त्यासाठी सुद्धा माझी धडपड चालू आहे. परवा मी मल्ले सरला नागपूरवरून खास कोल्हापूरला बोलवून घेतलं होतं की जेणेकरून लोकांना समजू दे काय परिस्थिती आहे. त्यामुळं त्या बाबतीत सुद्धा मी तुम्हाला ग्वाही देतो की लवकरच तुम्हाला पेन्शन त्या ठिकाणी मिळेल. आता मयत झालेल्या लोकांना सुद्धा आपण त्या ठिकाणी पेन्शन देण्याची भूमिका शासनाला भाग पाडली आणि आता मयतची परवा मी शिक्षणाधिकारी बैठकीत तुम्ही वाचला असेल आणि सगळे प्रस्ताव आता जमा केलेले आहेत, ते मुंबईला आपण घेऊन जाऊन त्या ठिकाणी ते मयत लोकांना पेन्शन आपण फॅमिली पेन्शन देतोय. ग्रॅच्युटी सुद्धा तुम्हाला देण्याची भूमिका शासनाला देण्यास आपण भाग पाडलेला आहे. ती ग्रॅच्युटी सुद्धा चालू झालेली आहे. त्यामुळं मला वाटते की सगळे प्रश्न बऱ्यापैकी तुमचे सुटतील याची मला खात्री आहे. त्यामुळं तुम्ही निश्चिंत राहून त्या ठिकाणी मुलांना कशा पद्धतीने चांगलं काम करता येईल ते तुम्ही करावं. या ठिकाणी परसबाग सुद्धा तुम्ही केलेली आहे. मला वाटतं स्वच्छ शाळा सुंदर शाळामध्ये तो भाग असल्यामुळं आपण तो सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केले आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा या सगळ्या MB Patil sir असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील यांना शुभेच्छा देतो. विद्यार्थ्यांनाही सदिच्छा देतो की भविष्यामध्ये चांगले नागरिक व्हा, येणारी 8-10 वर्षे चांगले कष्ट करा, जिद्द, सातत्य आणि कष्ट घेतले तर तुम्ही चांगल्या पद्धतीचं भविष्यातलं 50 ते 60 वर्षे तुम्ही आणि तुमचे कुटुंबीय आयुष्य व्यतीत करणार आहात. त्यामुळं ते 10 वर्ष येणारी चांगल्या पद्धतीने कष्ट करा, हीच खऱ्या अर्थानं तुम्हाला सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.